निसर्गानं कोकणाला समृद्ध केलं आणि कोकणातील लोकांनी आपापल्या कर्तृत्वानं महाराष्ट्रासह देशाच्या विकासात हातभार लावला. त्याच कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातून धडाडीचा कार्यकर्ता थेट कॅबिनेट मंत्रिपदापर्यंत पोहोचला. राजकारणात अचूक टायमिंग साधण्याची किमया खूप कमी जणांना साधता येते. त्यांपैकीच एक म्हणजे महाराष्ट्राचे उद्योगमंत्री Uday Samant. कुठल्याही वादात न अडकण्याचं कसब जोपासत अल्पावधीत राजकारणात यशाची एक एक पायरी चढण्याचं अनोखं कौशल्य Uday Samant यांच्याकडे आहे. एखाद्या उमद्या कार्यकर्त्यानं स्वतःच्या जिल्ह्यात अल्पावधीतच विकास कामातून स्वतःची ओळख निर्माण केली आणि मिळालेल्या प्रत्येक संधीतून रत्नागिरी जिल्ह्यासह महाराष्ट्राच्या विकासाला हातभार लावलाय. Uday Samant हे रत्नागिरी संगमेश्वर विधानसभा मतदारसंघातून दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असे चार वेळा निवडून आले. आमदार, राज्यमंत्री, पंचायत राज कमिटीचे अध्यक्ष, म्हाडा प्राधिकरणाचे अध्यक्ष, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री आणि उद्योगमंत्री अशा विविध पदांवर Uday Samant यांनी समर्थपणे काम केलं. देशातील पहिले सागरी विद्यापीठ, महाराष्ट्रातील एकशे त्र्याण्णव बसस्थानकाचं आधुनिकीकरण, दीड हजार कोटींच्या पल्प रस प्रकल्पाला मंजुरी, कोकाकोला या आंतरराष्ट्रीय कंपनीचा प्रकल्प जिल्ह्यात आणण्यासाठी प्रयत्न, छत्रपती शिवाजी महाराजांचा हाती धनुष्यबाण घेतलेला जगातील पहिला पुतळा उभारण्याचा निर्णय असे अनेक महत्त्वाकांक्षी निर्णय Uday Samant यांनी घेतले आहेत. Uday Samant यांनी महाराष्ट्राला देशाचं ग्रोथ इंजिन बनवण्यासाठी विशेष प्रयत्नही केले. त्यातूनच महाराष्ट्र थेट परकीय गुंतवणुकीत सलग दोन वर्ष अव्वल स्थानावर आहे. कॅबिनेट उपसमितीच्या बैठकीत एकूण दीड लाख कोटी रुपयांच्या प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली. मागील तीन वर्षामध्ये महाराष्ट्र परकीय गुंतवणुकीत मागे पडला होता. मात्र आता ती कमतरता दूर करून राज्याने देशात आघाडी घेतली आहे. केंद्र आणि राज्य सरकार यांच्यात उद्योगमंत्री म्हणून Uday Samant यांनी योग्य समन्वय ठेवल्यामुळेच हे शक्य झालं. दुर्गम भागातही औद्योगिकीकरण आणि रोजगारवाढीसाठी गडचिरोली दोनशे कोटी रुपयांचा पीएम मित्रा टेक्स्टाईल पार्क उभारण्यात आला. यामध्ये वीस कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात आली. त्यामुळे गडचिरोलीची ओळख आता उद्योगनगरी म्हणून होणार आहे. महाराष्ट्र राज्याने हाती घेतलेले गतिशील औद्योगिक धोरण, I T धोरण, लॉजिस्टिक धोरण यामुळे राज्यात उद्योगवाढीसाठी दावोसमध्ये स्वाक्षरी केलेले त्र्याऐंशी टक्के सामंजस्य करार गुंतवणुकीचा विविध टप्प्यांवर आहेत. त्यामुळे महाराष्ट्र हा देशाच्या जी डी पीमध्ये सर्वात मोठं योगदान म्हणजे चौदा टक्के आणि थेट परकीय गुंतवणुकीत सर्वाधिक योगदान म्हणजेच तीस टक्के देणारं राज्य झालंय.
औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी महाराष्ट्रानं समृद्धी महामार्गाजवळ चौदा औद्योगिक कॉरिडॉर विकसित करण्यास सुरुवात केली आहे. हे टियर दोन आणि टियर तीन शहराच्या प्रादेशिक विकासासाठी उपयुक्त ठरणार आहे. अशा अनेक गोष्टींमुळे महाराष्ट्र हा औद्योगिक क्षेत्रात क्रांती करतोय आणि तेही उदय सामंतांच्या नेतृत्व आणि दूरदृष्टीमुळेच.